मोदी सरकारनं केंद्रीय तपास यंत्रणांचा गैरवापर करत द्वेषपूर्ण भावनेतून आणि सूडबुद्धीनं नॅशनल हेराल्ड या वृत्तपत्राची मालमत्ता जप्तीसाठी सुरू असलेली कारवाई तसंच काँग्रेसच्या नेत्या खासदार सोनिया गांधी, लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी, अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह इतर ज्येष्ठ नेते मंडळींवर सत्तेचा दुरुपयोग करून चार्जशीट दाखल करण्याच्या निर्णयाविरोधात काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये संतापाचं वातावरण असून देशभरातील ईडी कार्यालयाबाहेर आंदोलनं केली जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून या निर्णयाविरोधात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या सूचनेनुसार ठाण्यात कोकण सहप्रभारी यू बी व्यंकटेश यांच्या नेतृत्वाखाली कोर्टनाका येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी मोदी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत निदर्शनं करण्यात आली. यावेळी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव कोकण सहप्रभारी यू बी व्यंकटेश यांनी नॅशनल हेराल्ड प्रकरणात कोणताही घोटाळा झालेला नाही, ही एक राजकीय दृष्टीनं प्रेरित कारवाई आहे. एका षडयंत्राचा भाग म्हणून गांधी कुटुंबियांना लक्ष्य केलं जात असल्याचं सांगितलं. सत्य आणि न्यायाच्या बळावर आम्ही या लढ्याला सामोरं जाऊ. यावेळी काँग्रेसच्या शिष्टमंडळानं ठाणे जिल्हाधिकारी अशोक शृंगारे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. या आंदोलनात काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्यासह माजी खासदार कुमार केतकर, प्रदेश महिला काँग्रेसच्या अध्यक्षा संध्या सव्वालाखे, प्रदेश पदाधिकारी चंद्रकांत पाटील, संतोष केणे, ठाणे ग्रामीण अध्यक्ष दयानंद चोरगे, कल्याण शहर अध्यक्ष सचिन पोटे, उल्हासनगरचे अध्यक्ष रोहित साळवे, भिवंडी काँग्रेसचे अध्यक्ष अब्दुल रशीद ताहिर मोमीन, ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्यासह संपूर्ण जिल्ह्यातील विविध फ्रंटल आणि सेलसह सर्व स्तरातील काँग्रेसचे पदाधिकारीही मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
उनके पास कोई मुद्दा नहीं है, सब जल गए. अभी देखो, प्रधानमंत्री, देश का प्रधानमंत्री है, मणिपुर भारत का नहीं है क्या? लाखों लोग मर गए उधर, उधर जाने के लिए टाइम नहीं है. खाली राम बनाओ, घंटा मारो, थकड़े उठाओ, फोन मारो बोलते हैं. अरे, लोगों को खाना दो, काम दो, ये काम नहीं हो रहा है.